कसली काळी बेंद्री मुलगी आहे आणि गालावर तो कसला चट्टा आहे, शी, जन्मभर राहणार आता तो. अरे रे रे रे, काय हे? ही सख्खी आजी बोलत होती नुकत्याच जन्माला आलेल्या मुलीविषयी. म्हणजे प्रेम काय असेल ते आलं ना लक्षात? जर असं इतरांनी त्या मुलीच्या बाबतीत केलं असेल तर त्या मुलीचं काय झालं असेल? तिला स्वतःविषयी काय वाटलं असेल? हीच आजची आपली छोटीशी गोष्ट आहे आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे छोटीशी आठवण, चॅनलला सबस्क्राईब करा. तृप्ती आणि प्रकाशला मुलगी झाली. मुलीला बघून त्यांना खूप आनंद झाला, पण लेकीच्या गालावरती असलेला चट्टा बघून आणि तो सुद्धा लाल रंगाचा, दोघंही घाबरले. पण डॉक्टरांनी सांगितलं जन्मखूण आहे, त्यामुळे काळजीचं अजिबात कारण नाहीये. दोघंही निश्चिंत झाले आणि मुलगी बघून तर अगदी खुश झाले होते आणि त्यांच्या लक्षात सुद्धा आलं नाही की आपली मुलगी काळी झाली आहे. पण प्रकाशची आई आली आणि तिने मुलीला बघून इतकं तोंड वेडं वाकडं केलं, डोक्याला आठ्या घातल्या, शी कसली काळी मुलगी झाली आहे आणि तो तोंडावरती लाल चट्टा, अरे देवा, कोण लग्न करणार हिच्याशी? तृप्ती म्हणाली, अहो जन्माला येऊन 2 दिवस झाले आहेत, तुम्ही तिच्या लग्नाच्या कसल्या गोष्टी करताय? प्रकाश मात्र प्रचंड तापला आणि तो म्हणाला, आई हे बघ, तुला तिच्याविषयी जर का काही वाटत नसेल किंवा असंच वाटत असेल ना तर तू हॉस्पिटलमध्ये येऊ नकोस, पण तिच्याविषयी असं बोलू नकोस. अगदी तू तिला हात लावला नाहीयेस, that is okay, पण प्लीज. तृप्ती आणि प्रकाशने आपल्या मुलीचं नाव आनंदी ठेवलं, कारण त्यांना आपली मुलगी आनंदी स्वभावाची व्हायला हवी होती. आनंदी हळूहळू मोठी होत होती. प्रकाश आणि तृप्तीनी तिचा सर्वांगीण जितका विकास करता येईल त्याच्यासाठीचे सगळे प्रयत्न करायला सुरुवात केली. म्हणजे अट्टहास नव्हता, पण प्रयत्न मात्र नक्की होते. एका घरगुती समारंभामध्ये नेहमीप्रमाणे आनंदीची आजी म्हणजे प्रकाशची आई आनंदीला तिच्या रंगावरनं नावं ठेवत होती. आता घरच्याच लोकांनी नावं ठेवल्यावर काय, बाकीच्या लोकांनी पण तिला नावं ठेवायला सुरुवात केली की किती काळी आहे आणि तो लाल रंगाचा चट्टा, अरे देवा कसं होणार या मुलीचं.
आनंदी थोडी मोठी झाली होती ना, त्याच्यामुळे तिला हे कळलं की ते आपल्या रंगाविषयी बोलतायत आणि खूप वाईट पद्धतीने बोलतायत. ती खूप रडली. आईबाबांनी तिची समजूत काढायच्या आधी तिला वाईट वाटतंय हे मान्य केलं. तुला वाईट वाटणं खूप साहजिक आहे आनंदी, आम्हाला कळतंय. आणि आई बाबांनी ज्या वेळेला हे मान्य केलं ना, त्यावेळेला आनंदीला बरं वाटलं. पण प्रकाश आणि तृप्तीनी काय केलं, तिच्या या वाटण्याला खतपाणी मात्र घातलं नाही, तर तिला समजावलं की असतो एखाद्याचा रंग काळा. दोन चार लोकांची उदाहरणं दिली, बघ ते पण काळेच आहेत, काही लोक गोरी असतात, काही काळी असतात, त्यांनी काय फरक पडतो? तुझ्यात आणि तुझ्या आजूबाजूच्या मुलांच्यात तुला काही फरक जाणवतो का? नाही. आणि हा जो लाल चट्टा आहे त्यांनी काय फरक पडणार आहे? तुला काही फरक पडतोय का? आनंदीला समाधान वाटलं. ती ते विसरूनही गेली की आजी आणि आजूबाजूची लोकं कशी बोलत होती. हळूहळू हळू मोठी झाली, आता कॉलेजमध्ये जायला लागली, तर मुलांनी तिला ना टार्गेट केलं की किती काळी आहे आणि काय तो चट्टा, किती अगली आहे, असे कमेंट्स करायला सुरुवात केली. हिचा इतका दिवसाचा जो आत्मविश्वास होता त्याचं खच्चीकरण झालं. तिला जो पॉकेट मनी मिळत होता ना, त्याच्यामधनं तिने सगळे ते ब्युटी प्रॉडक्ट्स आणले की गोरं व्हायला हे क्रीम, गोरं होण्यासाठी तो फेस वॉश, आणि हे सगळं तृप्तीने बघितलं. तृप्तीने तिला विचारलं, गं हे काय चाललंय तुझं? म्हणाली, नाही मला गोरं व्हायचंय म्हणजे गोरं व्हायचंय, माझी सगळी जणं टिंगल करतात आणि मला खूप वाईट वाटतं आणि खजील झाल्यासारखं होतं. तृप्ती आणि प्रकाश म्हणाले, आपण ह्या विषयावरती नक्की बोलणार आहोत, कारण त्यांच्याकडे ना वेळच नव्हता बोलायला. हिची आनंदीची टुर्नामेंट होती टेबल टेनिसची, त्याच्या गडबडीमध्ये होते सगळेजण. अगदी स्टेट लेवलला जाऊन आनंदी खेळली आणि जिंकली सुद्धा. मग काय, आनंदी हवेमध्ये की मला बक्षीस मिळालं, बक्षीस मिळालं, ज्याला त्याला सांगत होती आणि जो तो तिचं कौतुकही करत होता की किती छान खेळलीस आनंदी म्हणून. पण हे ना तिचं कौतुक जरा जास्त दिवस चाललं. मग आईबाबांनी मात्र तिच्याशी बोलायचं ठरवलं आणि तिला सांगितलं, आपण बोलूया, तुला ते तुझ्या रंगाविषयी आणि हे जे लाल पॅच आहे ह्याच्याविषयी बोलायचं होतं ना, आपण ठरवलं होतं बोलणार आहोत म्हणून, आणि हे तुझं बक्षीस जे मिळालंय TT मधलं त्याच्याविषयी पण बोलूया.
तुला काय वाटतंय? आनंदीच्या एकदम लक्षात आलं, ही आपल्या कॉलेजमधली मुलं मुली आपल्याला आपल्या रंगावरनं चिडवत होते, आपला हा जो लाल रंगाचा पॅच आहे त्याच्यावरनं चिडवत होते आणि आपल्याला त्याचा खूप राग आलेला होता, वाईट वाटत होतं, आत्मविश्वासाचं खच्चीकरण झालेलं होतं. पण आपल्याला जसं बक्षीस मिळालं, लोकांनी आपलं कौतुक केलं, तर आपण विसरून गेलो. हे त्यांनी आईबाबांना सांगितलं. आईबाबा म्हणाले, हे बघ, ह्या सगळ्या गोष्टींवरती तू स्वतः विचार करून बघ बरं की हे असं का होतंय. चांगला 2 दिवसाचा वेळ घे, पाहिजे तर आठवड्याचा वेळ घे, पण आपला रंग, आपला हा लाल रंगाचा चट्टा, लोक आपल्याला काय काय कधी कधी कसं कसं बोलतात आणि त्याचा आपल्यावर होणारा परिणाम, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार कर. आपण ह्या गोष्टीवरती तिघही जण बोलूयात. काही दिवस गेल्यानंतर आनंदी आपणहून आईबाबांच्याकडे आली आणि म्हणाली, माझ्या ना एक गोष्ट लक्षात आली आहे. बघा, वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या रंगाची माणसं राहतात. म्हणजे अगदी गोरे गोरेपणामध्ये सुद्धा किती फरक आहे. काहींचा लाल गोरेपणा आहे, काहींचा पिवळसर आहे, काळ्या रंगात पण किती छटा आहेत. काही देशातली लोक नकटी आहेत, काही देशातल्या लोकांचे डोळे बारीक आहेत, पण तरीही सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी सौंदर्य आहे. मग मी पण सुंदरच आहे की. शेवटी सुंदर म्हणजे काय ह्याची व्याख्या ना मला आई बाबा कळलीच नाहीये. सगळेजण मला अगली म्हणतात, म्हणजे गोरं असणं हे काय सौंदर्याचं लक्षण आहे का? मला हे कळत नाहीये. आणि जी लोक माझ्या रंगावरनं किंवा ह्या लाल पॅचवरनं बोलतायत त्याच लोकांनी मी छान खेळल्यानंतर कौतुकही केलंय. मग मी त्यांच्याकडे किती लक्ष द्यायचं? किंवा मी खरं सांगू ना आई बाबा, मला हा लाल पॅच आरशात बघितल्याशिवाय कळत सुद्धा नाहीये. How does this matter? आहे तर आहे असं मला वाटलं एकदम. कशाला मी त्याचा न्यूनगंड बाळगू? आणि दुसरी गोष्ट, जे मला बक्षीस मिळालं त्याचं जरा अतिच कौतुक करत होते का मीच माझं? म्हणजे बक्षीस मिळालं म्हणजे काय जग जिंकलं का? आणि बक्षीस मिळालं त्याला मी हरले का नाही हा प्रश्न जसा स्वतःला विचारला नाही तसा मग मी काळी आहे, माझ्या अंगावरती हा लाल चट्टा आहे हे प्रश्न कशाला विचारू? त्यांनी काय फरक पडणार आहे?
खरं बघता माझ्या आयुष्यात काहीच फरक पडत नाही, पण हे जे मी कौतुक करतेय ना माझं सततचं, ह्यानी माझी मला वाटतं प्रगती मात्र नक्की खुंटेल. कारण मी इथेच अडकून बसेन ना या कौतुकातच, मी पुढे जाणारच नाही असं वाटायला लागलंय मला. तर मी हे कौतुक घेते, लोकांनी माझं कौतुक जे केलंय तेही thank you म्हणून घेते, पण पुढे जायला हवं ना, अजून चांगली प्रगती करायला हवी, त्याच्यातले छोटे छोटे बारकावे मला शिकायला हवेत खेळण्यातले. आई शपथ, मी असा विचार करतेय, मी हा विचार करतेय ना, त्यांनी मला खूप छान वाटतंय आई बाबा. आणि मी मला जसं आहे तसं ॲक्सेप्ट केलंय. मी अशी दिसते दिसते, हा लाल चट्टा आहे आहे, हे मी मान्य करते ना, अगदी मनापासनं करतेय. त्याच्यामध्ये कोणताही किंतु परंतु नाही किंवा करायला पाहिजे आता मान्य, काय करणार हाही भाग नाही आहे. हे मी ज्या वेळेला मान्य करतेय ना त्यावेळेला मला एकदम रिलॅक्स झाल्यासारखं वाटतंय, हलकं झाल्यासारखं वाटतंय. आणि खरं सांगू का, मी माझ्यावर प्रेम करायला लागले आता, अगदी अहंकाराकडे न झुकता. आईबाबांनी हे ऐकलं आणि त्यांना खूप समाधान वाटलं. आपल्याला असं करता येईल का आपल्यावरती प्रेम? कोणत्याही प्रकारची अट नाही. आपण जसे आहोत तसं स्वीकारल्यानंतर प्रेम करता येईल जास्त चांगल्या पद्धतीने स्वतःवरती. काय वाटतंय तुम्हाला? गोष्ट कशी वाटली? ह्या विचाराविषयी काय वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया, तोपर्यंत अच्छा.